संजय गांधी निराधार योजनेचा निधी वाटप यांचा GR आलेला आहे. तो GR मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना, वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना, जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेवर खर्चासाठी माहे जानेवारी ते फेब्रुवारी 2025 करिता अनुदानाचे वाटप. म्हणजे तुम्ही बघू शकता, आता 8 दिवसा पहिले आपल्याला दोन पगार आलेले आहे, जानेवारी आणि फेब्रुवारीचे. ज्या दिव्यांगांचे आलेले नसेल त्यांनी काळजी करू नये, ते पण आपल्याला लवकरात लवकर येईल, कारण की DBT through आपल्याला सर्व पेन्शन येत असतात. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग यांनी हा GR काढलेला आहे. तर शासन निर्णय पहा काय म्हणते. तर सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 129 कोटी व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजनेवरील 51 कोटी इतके अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 100 कोटी व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवर 40 कोटी इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालय वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, जो पण आपला निधी आहे तो आपल्याला म्हणजे जे पण आपलं विभागीय आयुक्त आहे त्यामध्ये देण्यात आलेला आहे. तर आपल्यासाठी किती निधी आले आहे तो पण समोर बघा. आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीत संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 9 कोटी 65 लक्ष एवढी रक्कम दिलेली आहे. वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना 7 कोटी 23 लक्ष 54,900 रुपये दिलेले आहे. इतका निधी ब्रिम्स प्रणालीवर त्यांनी वितरण केला आहे. सदरून निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालय माहे जानेवारी ते फेब्रुवारी 2025 या कालावधीकरिता 01 वेतन, 06 दूरध्वनी, वीज व पाणी, 11 प्रवास खर्च, 13 कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयासोबतच्या वितरणपत्रामध्ये निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देत आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता, जो 9 कोटी निधी आहे संजय गांधी निराधार योजना आणि हा 7 कोटी निधी आहे, हा सर्व निधी त्यांनी ब्रिम्स प्रणालीवर दिलेला आहे. ब्रिम्स प्रणालीवर दिला आहे म्हणजे आता सर्वांच्या अकाउंटवर पैसे आलेले असेल. ज्या पण दिव्यांगाच्या अकाउंटवर पैसे यायचे असेल त्यांनी काळजी करू नका. त्यांनी पहिले बघावं DBT झाली आहे का. DBT झाली असेल तरी त्यांनी आणखी पण 8 दिवस थांबून जावं, कारण की पेन्शन येण्यात सर्व दिव्यांगांना वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळे पेन्शन येत राहते.
सर्व जिल्हाधिकाऱ्यांना असं सांगितले की तुमच्याकडे जेवढा निधी आहे तेवढा तुम्ही सर्व प्रत्येक तालुक्यांना सर्व याच्यात द्यावा आणि पूर्ण जिम्मेदारी या निधीची तुमच्याकडे राहणार असं यामध्ये सांगितलं आहे. आणि हा शासन निर्णय तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या साईटवर पण मिळून जाईल आणि तुम्हाला GR पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण तुम्हाला मिळून जाईल. आणि हा GR Maharashtra राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने हा GR खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, जेवढे पण दिव्यांग मित्र असेल आणि ज्यांना पण पेन्शन आणखी आलेली नसेल त्यांनी आणखी पण 8 दिवस थांबून जावे, कारण की पेन्शन येण्यात प्रत्येक याला DBTनुसार प्रत्येकांना वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळ्या दिवशी येत असते. तर मित्रांनो, जास्त तुम्ही घाई करू नका.